राजकीय घडामोडी सामाजिक विश्लेषण कृषी विभाग कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स महाराष्ट्रशाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा प्रायोजक आहेत ऑफकी स्टुडिओ म्युझिक अँड रेकॉर्डिंग स्टुडिओ अंबी दुमाला ऑडिओ ऍडव्हर्टायझिंग म्युझिक कॉम्पोजिशन रेकॉर्डिंग बॅकग्राऊंड म्युझिक मिक्सिंग अँड मास्टरिंग सर्विसेस आता आपला पठाय बघा संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर ठिकाणी उपस्थित आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणजे रावसाहेब पाटील आपले ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बापूसाहेब गुळवे त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे वैभव राणे आपले शहराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीरामजी गणपुले आमचे सहकारी ऍडवोकेट पोपटराव आणि त्याप्रमाणे बाळासाहेब कोंटाचे खेमनर गुवाजीपाटी खेमनर कवितादा पाटील त्याप्रमाणे उपस्थित सर्व त्या संजय गांधी निराधार समितीचे योजनेचे अध्यक्ष खता आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि मित्र आज आपल्या थांबईथील विकास कामांच्या विकास कामांचा शुभारंभ झाला या निमित्तानं मला वाटतं ही माझी पहिली वेळ आहे त्यावेळेस आपल्या प्रवारा ग्रामीण शिक्षण संस्थेच हायस्कूल होत असतो त्यानंतर अजून खासदार सामील झाले बापू साहेबांच्या प्रतिष्ठानपासून खरं म्हणजे आम्हाला जायचं सातत्याने आपण प्रयत्न केला मला वाटत अतिशय विकासापासून थोड वंचित राहिलो असं मला हटत नाही मी सकाळपासूनच आरोग्याला दौरा करतोय सकाळी मी गवटे कपडे सकाळी गेलो मग सळेगाव तिघे नंतर मग जाऊन शुभारंभ केला भाऊ जण कार्यचा नंतर जाऊन झाड होत नंतर मला वाटतं राजापूर गुलेवाडी नंतर पिंपळगाव पोंजिरा नंतर बाप्त बाळेश्वर दादर फळबाई म्हणजे सगळ्यापासून म्हणजे व्यस्ताचा कार्यक्रम झाला मला सांगितलं की आता रणखांबे या ठिकाणी फक्त निवेदन घ्यावं लागेल मुख्य सभा आपली ठेवलेली आहे खर तर या भागामध्ये येताना या साकोर परिसरातली जी गाव आहे मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ती नेहमीच विकासामधून वंचित राहाय कारण काही काम असेल तर चालू जायचं मतदानाला दुस चालू घेत असं आपल्याला आपल्या समोरची मोठी समस्या आहे आणि त्यामुळे निश्चितच आता आपल्याला त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल तर मुळाकाठला मुळाकाठ वेळी आपण सगळे लोक बसलेले आहात मुख्यतः आपला दुग्ध व्यवसाय पाण्यावर शेती व्यवसाय ह्याच्यावर खरं म्हणजे लोकांची स्थिती अवलंबून आहे माझे मला आठवतं मी काळे मुळा नदीवर बॅरेजेस तर दोन तीन जरी दोन मोठे बॅरेज झाले तरी काय मुळात धरणच्या पाण्यावर पडणार होणार नाही पण बॅरेज झाल्यामुळे या भागातले धरण नदीतले पाणी टिकून राहील पाण्याची पातळी वाढेल अ बा या भागातल्या शेतीला चांगल्या प्रकारे सह अधिकाऱ्यांच्या बरोबर घेणार आहे की आपल्याला तिथे बॅरेज बांधता येते बॅरेज म्हणजे केटीवर जे आपण पाहतो ना केटीवर छोटे असतात की बॅरेज म्हणजे धरणासारखे जातात

खाड्यामध्ये उष्ण पाणी देण्याची तरतूद नाही ना कारण पाणी वाटप जे सगळं त्याच्यानंतर आपल्याला पाणी किती उपलब्ध होईल हा क्रमांक प्रश्न आहे तरी आपण मी या ठिकाणी सांगतो तपासून काय आपल्याला किमान ओव्हरफ्लोचं पाणी जरी मिळालं जे पावसाचं वाहून आलं असेल तर पाणी आहे त्यातून जरी आपल्याला जळे भरता आले ते मला वाटतं जलसंधारण खात्यामधून जलब तो शिवारातून काही दे देता पाहू ज्यामुळे आपलं पाणी का खर्च मोठा असणार आहे खर्च का उत्पन्नाची साधन नाही आहे सरकारलाच हा भार उत्पाला गेल तर मला वाटतं मी अधिकाऱ्यांशी बोलतोय तर मला वस्तुस्थिती माहित नाही आपण जर काही आता काही बोलायला गेलो आणि ते घडलं नाही स्थान काही समजतो तर काय काय तुमचं निवेदन आला असेल तर मी अधिकाऱ्यांची बैठक घेतो पुढच्या चार पाच दिवसामध्ये आणि त्याप्रमाणे ते एकदा ह्या सगळ्या बाबी बसून असं आहे की आपल्याला ज्या म्हणण्याचं पाणी आल्यामुळे आपल्या मागणी मांडली आणि ती काही चुकीची नाहीये तो आपल्याला पाणी कसं देता येईल फ्लोच पाणी कसं देताय पाणी उचलून द्यायचंय तर उचल पाण्याचा खर्च कोण करणार सरकारने कोणते आहेत आता सोलर पंप आले सोलर पंपचा जर उपयोग करता आला तर अबाप लाईनचा खर्च कमी होईल पण छोटे मेंटेनन्सचा भाग आलाय आपल्याला काही भाग उचलता येईल का त्या ठिकाणी मेंटेनन्स भांडवली करता संपूर्ण शासन करेल काही दोन पाच कोटी जागे शासन झाले पण चालवणार कोणते जे शासनाने जेवढे केले पडलेले शासन म्हणजे माय मायबाप सरकार मार्ग नसत निय कोणी चार्जर काढून काढून देत त्याला काही त्याला काही पर्याय नाही पण आपण तपासून पाहतो बस मला थोडा वेळ देऊन येतात माझ्या पत्रकार मी त्याची परिस्थिती समजून घेतो मी तर आपल्याला दुधाचा व्यवसाय मोठा आहे खरं दुधाचा दुष्काळ भागायला मोठा आधार आहे दुधाचा व्यवसाय आता तुमच्याकडे जे दूध तुम्ही कोणा घात मला माहित नाही पण त्या सगळ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला आपण जे पाच रुपये अनुदान दिले ज्यांनी ज्यांनी माहिती भरली सगळ्यांना पैसे मिळाले दूध कुठं जात <स्थिणागा> राजा आता माहिती माहिती भरत नव्हते म्हणजे लोकांमध्ये असा रोष निर्माण झाला पाहिजे फक्त रुपये तुम्हाला मिळाले का असं विचारणार तुम्हाला तेच भाषण करणार आम्हाला मिळाले बरं तू माहिती भरली वेळेवर भरली त्या सगळ्या लोकांना अनुदानचे पैसे मिळाले तुम्ही उद्या तुमच्या संघाच्या लोकांना साधा बाबा भाऊ माहिती लवकर भरा शेतकऱ्याला अनुदान पर म्हणजेच होऊ नका म्हणजे तर ज्यानी ज्यानी अशा प्रकारची माहिती भरली नाही अशा सगळ्या संस्थेला तुम्ही कारवाईच्या दिले कारण शासक काय बागेची वेळ घेणार शासनाचे दायित्व आहे ते आपण ज्याने योजना सामान्य शेतकऱ्यासाठी आणतो तर त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि तुमच्या सगळ्या पठार भागामध्ये दुधाचा व्यवसाय मोठा आहे तर दृष्टीने आपण निश्चितपणे काही करता येईल आपण पाहूया आपण परिस्थिती आपल्याला बदलावी लागेल आपण भोळ्या बाबड्या पद्धतीने आपले आपण तरी मागे फिरत होणार करू शकतो तुमच्या मुळ्यात किती वाळू काढले जाते माहिती आहे तुमच्या काय परिस्थिती वाळूची

कायदा कडक आहे परंतु त्यांनी केलं पाहिज कारवाही नाही अनेक दूर वर्ष केलेली व्यवस्था आहे जरा वेळ लागेल तर हा तालुका तुमचा संगम येणार वाळू माफेल तर भरकरळू माफेल खडी माफी ठेकेदार सुकाय चालू घेऊन जातो ठेकेदार गाव सांभाळायची चार ठेकेदार दोन ठेकेदार तू त्या एका ठेकेदाराला तू चार गाव समोर त्या ठेकेदाराला तू पाच गाव समोर मग ड्रायव्हर घेऊन जाय द्यावायला घेऊन जाय लोकांना वाईट सवयला इतकं त्याचा परिणाम झालेला आहे पण आणता नाही बऱ्यापैकी आणण्याचा प्रयत्न केलेला ठीक आहे अजून काही काम करणार आपण करू कारण रोजगार निर्मितीचं प्रमुख आव्हान आपल्या समोर आहे की आपल्या तरुणांना रोजगार कसे निर्माण करत <laughs> एक पिढी काही काय उचित नाही तरुणांना आपल्याला रोजगार निर्माण कसा करता येईल त्यांचं भविष्य कसं घडवता येईल त्यासाठी आपल्याला करावा लागतो मोठं काम आहे पण आजचं जे राज्याचं सरकार आहे आमचं महायुतीचं ते तुमच्या जनतेच्या मनाचं सरकार आहे निश्चितपणे आपण या भागाच आपण परिवर्तन करू याची तुम्हाला खात्र स्वागत केलंय सरकार स्वागत झालं म्हणजे काय असत जबाबदारी वाढते आणि <laughs> आता एवढी जबाबदारी टाकलेली आहे निश्चितपणे आपण ती जबाबदारी पार पाडू आणि ता ते तालुक्यामध्ये कधी घडलं नाही पस्तीस वर्ष तर आपण बदल घडून जातो परंतु तयार पाहिजे तिकडले लोक आले की त्यांना तेच फाट्याकडे तेच बोली व्हायचे आम्ही आलो की आम्हाला तेच फाट्याकडे तेच बोलले पाहिजे असं नको व्हायला काय बदल तर केला पाहिजे की नाही तुम्ही त्यांना पश्चिम संधी दिली आम्ही जेव्हा की संधी मागतो कारण करायची दिली पाहिजे फार विचारपूर्वक आता निर्णय केले पाहिजे अशी आपल्याला विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रशाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा